अवकाशाच्या रिंगणात पृथ्वीचा चेंडू, माणसाचं पोर तिथं खेळे विटी दांडू. माणसाच्या पोराचा मेंदू फार भारी, का कसं असं कसं शंका ते विचारी. प्रश्नांच्या बियांना उत्तरांचे कोंब, पोर शिके आपोआप कशालाही बोंब.
नाही शिक्षा, नाही परीक्षा, नाही भीती, ना कंटाळा. बोलते, डोलते, खेळते, लढते, रमवून ठेवी मला. हवी हवीशी रंगबिरंगी चाल घाली मला. माझी शाळा, माझी शाळा, माझी शाळा.
हिरव्यागार डोंगराच्या कुशीतलं हे छोटंसं गाव शिंदेवाडी. इथे बदली झाली तेव्हा वाटलं होतं कुठल्या कोपऱ्यात टाकलं आपल्याला झेडपीनं. पण हळूहळू इथल्या साध्या साध्या माणसात मन रमलं. मुलं माझीच मुलं झाली. गावानं शाळेनं एकमेकाला असा जीव लावला की शाळा गावाच्या बाहेर उरलीच नाही. सगळ्या गावानं सुखदुःख वाटून घेण्याची जागा, पोरांनी दुसरं घर समजून दिवसभर रमण्याची जागा. पोरं आपली आपण शिकायला लागली. आम्हा शिक्षकांना या शाळेनं शिक्षणाचं खरं तत्व शिकवलं, चैतन्य दिलं आणि आज माझी पुन्हा बदली झाली आहे. मन अवघडलंय की बिनघंटेची शाळा सोडताना.
एक अडचण जरा
असणार सर, सर सरांच्याकडे असणार आहेत सगळं. नमस्कार सर.
नमस्ते.
या सर, नमस्कार, या.
निकालपत्रक आणि आपल्या उपक्रमांचे फोटो.
फोटो सर, ठीक आहे सर.
बाकी सगळ्या फाईल्स तिकडे ठेवलेल्या आहेत त्या कपाटामध्ये.
होय सर, ठीक आहे सर.
दोन तीन.
या या या.
मोहिते सर, तुमच्यासाठी संगणकाचे माहिती पुस्तक आणि बाकी सगळ्या ते ठेवलेले आहे डेस्कटॉप फाईलमध्ये.
हां, चालेल की, चालेल की.
सर, एक नवीन परिपत्रक आलं, मग त्याची कारवाई आपल्याला कशी करता येईल मग त्याला?
ते परिपत्रकाला अधीन राहूनच काम करायचं आणि बाकी उपक्रम आपल्या स्वतःच्या मनानुसार.
बरं.
सर सर एक आश्चर्यच आहे बघा. या बाहेर, बाहेर तर या, या बाहेर तर या बघा, या तर बघा.
का हो?
मंडळी, तुम्ही इकडे कसे आलात सगळे?
गुरुजी, तुम्ही निघालात?
हा, बदली झाली ना आता माझी.
सर, तुम्ही गेल्यावर आमच्या लेकरांचं काय होणार?
दादा, शाळेत पाठवा त्यांना, सगळं व्यवस्थित होतं. भाऊ आपले सर आहेत, ते बघतील आता पुढचं सगळं. काय सर?
सर, तुम्ही मला जगायला शिकवलात आणि माझ्या लेकराला खऱ्या सुखाचा मार्ग दाखवलात.
अहो सोडा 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 सोडा.
अजिबात नाही घरात येणार. काय म्हणतोस?
अहो अहो, त्याला का मारताय, त्याला का मारताय?
हा?
काय केलं त्याला, काय केलं?
नाही, नाही, नाही.
अहो
हो भाऊ, अहो काय करताय तुम्ही?
अजिबात चला लवकर गेला.
तमाशा.
हो, तुमचं तुम्ही जावा, आमचं आम्ही बघतो, तुम्ही मध्ये पडू नका, तुमचं तुम्ही जावा.
अहो अहो सर आहेत ते, गुरुजी आहेत, गावचे गुरुजी आहेत शाळेतले.
नको, तुमचं तुम्ही जावा, तुमचं तुम्ही जावा.
अहो हे बरोबर नाही, बरोबर नाही. चला चला आज चला, असं नाही करायचं.
नाही नाही, अजून जरा घेऊन येणार आम्ही.
चला आतमध्ये, चला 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 आतमध्ये, चला चला आतमध्ये.
नाही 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 नाही, नाही, अजिबात नाही. नाही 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 येणार नाही मी अजिबात.
ती माणसं जमले तमाशा.
येतो का रे शाळेत? नेऊ का याला?
हा, घेऊन जा.
चल सावकाश. गणू, गणू,
सर सर सर, डबा राहिला. पोराचा जेवणाचा डबा आहे.
माळ घालायची का भाऊ? हम्म, अहो एवढा गुणी मुलगा आहे तुमचा. काय
तुम्ही माळ घालायला लावल्यापासून दारूच्या नशेपेक्षा भजनाचीच नशा चांगली वाटायला लागल्या. तुम्ही शिक्षणाची चळवळ सुरू केली सा. तुम्ही या गावाला शाळा करून टाकलाय सा.
शाळा गावचाच भाग आहे दादा, तुमच्या सहकार्याशिवाय झालंय काय? का हो मंडळी? हे बघा आजी, तुम्ही काळजी अजिबात करू नका. मी एक काम करतो, मी स्वतः उद्या येतो आणि आपण चर्चा करू, बोलू जरा.
हां.
काळजी करून प्रश्न सुटणार आहेत का मला सांगा?
नाही, मुलीची जात आहे म्हटल्यावर
अहो बरोबर आहे ना आजी, पण काळजी केल्याने प्रश्न नसता सुटत. हा मामा, तुम्ही निरोप पाठवला होता, बोला.
काळजी थोडी करत.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
शाळेचं व्यवस्थित आहे, फक्त गावातली दारूबंदी.
हम्म
होय.
दारूबंदी करायलाच पाहिजे,
होय,
हा,
बरोबर आहे.
बायासनी सुद्धा त्रास होतो दारून, म्हणून तेवढी दारूबंदी करायची.
त्रास होतो.
आपण एक काम करू, मी स्वतः येतो आणि आपण बोलूयात आणि ह्या विषयाचं काहीतरी करूयात आपण नक्की.
बरं.
तुम्ही काळजी करू नका.
सर बी पर.
आता एक काम करा, मुलांना डबे दिले, तुम्ही आता निश्चिंत मनाने घरी जा.
हां. बरं.
हा प्रश्न आता माझा झाला, मी स्वतः लक्ष घालतो याच्यामध्ये.
हा, तुमचा. बरं.
पाणी पाणी पाणी.
काय म्हणताय मंडळी? होय, बसा बसा, चालू दे चालू दे, बसा बसा, सावकाश सावकाश, चालू दे चालू दे. सांगतो सांगतो. काय आहे, तुम्ही आहात पालक माझ्या मुलांचे.
होय, आहे.
आहेत आहेत हो. हा हा
कुणाची पोरं माझ्याकडे शिकताय, कुणाची नातवंड शिकताय.
काय माहितच आहे.
हा,
शिकतात की.
आता पालकांना भेटायला नको, बरोबर आहे ना?
हो तर मग भेटायला पाहिजे की.
हा बरं, दिवसभर मी असतो शाळेत, शाळेनंतर भेटावं म्हणलं तर तुम्ही सगळे इथे, म्हणून जरा भेटायला आलो तुम्हाला.
सर, अहो असं बोलून लाजवतायसा तुम्ही आम्हाला.
वाटते ना लाज दादा, वाटते ना? मग सोडा की, माळ घाला. घालणार का हो?
घालूया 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 माणसं हा
काय मामा?
भल्या मास्तर.
घालूया. हे बंद करूया सगळं. रंगोबा. हा गुरुजी या की.
नाही नाही, चालू द्या चालू द्या चालू द्या, येतो.
जे करंजले गांजले त्याची मने जो आपुले, त्याची मने जो आपुले, त्याची मने जो आपुले.
खडूनी.
सुनंदा,
अगं बाई आलात?
काय ग बेला इथेच झोपली?
वाट बघून बघून कंटाळली पोरगी. तुम्हाला काही काय वेळ?
अगं बेलाला तुझ्यासारखी आई आहे म्हणून मला कसली चिंता नाही खरंच. पण गावातल्या पोरांचं काय, त्यांचं नको बघायला, ती पण आपलीच पोरं ना.
तुम्ही हातपाय धुवून घ्या, मी पानं वाढते.
सर, तुम्ही आमचं गाव सोडून जाऊ नये. तुमच्या मुलं आमची मुले हुशार झाली.
मुली हुशार झाल्या, मुलं हुशार झाली.
मुली हुशार झाल्या, मुलं हुशार झाली, पुढे गेली.
तुम्ही जाण्याबद्दल मुलासनी वाईट वाटतंय.
वाईट वाटतंय मुलांना, वाईट वाटतंय, आम्हाला पण वाईट वाटतंय.
सर तुम्ही जाऊ नका ना. सर जाऊ नका ना. सर तुम्ही गेला तर आम्हाला कोण शिकवणार? जाऊ नका ना.
मंडळी, तुमच्यासारखे आम्हाला अवघड झालंय. सावंत सर भेटत असतं आम्हाला वाटायचं परीक्षेची तयारी पोरांनी करायची म्हणजे सगळं पुस्तकाच्या पुस्तक पाठ करायचं. आज आम्हाला समजतंय की पोरं स्वतःहून स्वतः शिकतात, त्याला स्वातंत्र्याने संधी देणं एवढंच आपलं काम आहे. सर, घंटांशी शाळा ही संकल्पना काल तुम्ही आम्हाला समजावून दिली.
हम्म.
मी रात्रभर खूप विचार केला आणि मला असं वाटतंय सर की मी शिकल्यानंतर त्या संकल्पनेबद्दल मला जे वाटतंय त्याच्याबद्दल माहिती काय सांगू का तुम्हाला?
जरूर जरूर सांगा.
सर, घंटा एक बंधन आलं आणि मला तरी वाटतं की शिक्षकांनी बंधन पाळू नये.
खरंय.
कसल्या बाबतीत? तर अकरा ते पाच या वेळेतच मी असतो हे घंटा दाखवते आपल्याला.
हम्म हम्म.
मग चाकुरीच्या बाहेर जर